हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय सुतारखेडे शाळेत समाज दिनानिमित्त गुणगौरव सोहळा उत्साहात साजरा. आपल्या विद्यालयात के कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जयंती दिनानिमित्त शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कांबळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी स्कूल कमिटी अध्यक्ष श्री नामदेव काशीनाथ गांगुर्डे, सरपंच शीतलाताई गांगुर्डे, संस्थेचे सभासद श्री रामकृष्ण गांगुर्डे, पुंडलिक गांगुर्डे, दत्तू जाधव, विठोबा गांगुर्डे, कारभारी गांगुर्डे, रतन गांगुर्डे, गणेश निकम, विलास गांगुर्डे, ओमकार गांगुर्डे, अर्जुन गांगुर्डे, कळमदरे गावचे पोलीस पाटील अशोक गांगुर्डे, गांगुर्डे उपसरपंच सुरेश गांगुर्डे, माजी सैनिक सुनील गांगुर्डे, गणू गांगुर्डे, सुनील गांगुर्डे, पत्रकार साईनाथ जाधव, राजेंद्र गांगुर्डे, बाबुराव गांगुर्डे, वानखेडे, सर्व पालक, महिला, माजी विद्यार्थी तसेच शिक्षणप्रेमी. शाळेचे मुख्याध्यापिका यांनी कर्मवीरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्या कार्यक्रमाचा सन्मान केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे उपशिक्षिका श्रीमती सुवर्णा पवार, श्रीमती ज्येष्ठ शिक्षक श्री दिगंबर शेळके, दत्तू सोनवणे, शैलेश वाघ, विश्वास पाटील, प्रमिला ठाकरे, ज्ञानेश्वर जामदार, सनी गायकवाड, किरण उगडे, किशोर शिंदे तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोलाचे सहकार्य केले. समाज दिनानिमित्ताने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांच्या विजेत्यांना बक्षीस वाटप करून गुणगौरव करण्यात आला. एस एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीस मधील प्रथम पाच आलेल्या विद्यार्थ्या तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झालेले विद्यार्थी ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. कळमदरे गावाचे उपसरपंच सुरेश गांगुर्डे यांनी त्यांचा सन्मान केला. तसेच ओमकार गांगुर्डे यांनी गरजू होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. उपशिक्षक श्री ज्ञानेश्वर जामदार यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. युवा मराठा न्यूजसाठी सुनील गांगुर्डे, प्रतिनिधी, चांदवड.
नांगर टाका, भाला फेका, शिकवी शिवराया. त्याच मातीवर कसुनी कंबर करूया नवकिमया. निरलस श्रमुनी काढू खणुनी रुतलेली.